खटाव कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांना त्यांच्याच पक्षातून विरोध. पैलवान जालिंदर गोडसे विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी. आज सातारा सर्किट हाऊस या ठिकाणी जिल्हाप्रमुखांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी कोरेगाव विधानसभेचा विषय निघाल्यानंतर पैलवान जालिंदर गोडसे आक्रमक झाले. आमदार महेश शिंदे हे धनुष्यबाण चिन्ह हे फक्त निवडणुकीपुरतंच वापरत आहेत. त्यांनी याआधी राष्ट्रवादी पक्षाचे झाले नाहीत, ते कधीच उद्धव ठाकरे सेनेचेही झाले नाहीत आणि भाजप पक्षाचेही झाले नाहीत आणि आता शिंदे गटाचा नावापुरता वापर केला जातो. बाळासाहेब आणि आनंद दिघे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मानणारे पैलवान जालिंदर गोडसे यांनी आक्रमकपणे 5 वर्षाच्या आमदाराचा लेखावाचा मीटिंगमध्ये मांडायला सुरुवात केली. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी पश्चिम महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना केली, त्या योजनेला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिहे कटापूर उपसा जलसिंचन योजना या नावाला पहिला विरोध करणारे शिवसेनेचे आमदार महेश शिंदेच हा विरोध शिवसैनिकांना पटलेला नाही. कोट्यावधी रुपयांचा निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर करून सुद्धा शिवसेनेचे नाव, शिवसेनेचे चिन्ह, बाळासाहेबांचे नाव, आनंद दिघे साहेबांचे नाव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणून कुठेही 5 वर्षात त्यांनी उल्लेख केलेला नाही. जाणीवपूर्वक 5 वर्षामध्ये कुठेही कोणत्याही गावामध्ये शाखा काढलेली नाही, मेळावे घेतले नाहीत, निष्ठावंत शिवसैनिकांना विचारात घेतलं नाही, कायम पदोपदी त्यांचा अपमान केला. वरिष्ठांची दिशाभूल करून आमदारकीचा स्वार्थ साधण्याचा पुन्हा प्रयत्न होत आहे. आता शिवसैनिकांच्या लक्षात आलेले आहे. आता शिवसैनिकांनी लढायचं ठरवलेलं असून इथून पुढचा आमदार शिवसेनेचा निष्ठावंत शिवसैनिकच असेल. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेबांची, आनंद दिघे साहेबांची, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना संपवायचाच विडा या शिवसेनेच्या आमदारांनी उचलला असून त्याचे मनसुदे साध्य होऊ देणार नाही म्हणून लढायचं. पैलवान जालिंदर गोडसे यांच्या मताशी सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी संमती दर्शवली. यावेळी पुरुषोत्तम जाधव जिल्हाप्रमुख शिवसेना सातारा, जयवंत शेलार जिल्हाप्रमुख शिवसेना सातारा, चंद्रकांत जाधव जिल्हाप्रमुख, रणजितसिंह भोसले जिल्हाप्रमुख युवासेना सातारा, शारदा जाधव महिला आघाडी जिल्हा संघटक सातारा उपस्थित होते.
आमचे असेल, चंद्रकांत असेल, तो भाऊचा संतोष भाऊ असेल, त्यावेळची परिस्थिती काय हो? वर्गणी काढून खिशात टाकायचं, शिवसेने शाखा उद्घाटन आहे, एक शाखा दाखवा, फोटो कुठे आहे मला दाखवा. मग दुसऱ्या पक्षात चाललंय सतरंजा उलटाय पडता कार्यकर्ता, तसं सतरंजा उचलाय पडता शिवसैनिक. बाळासाहेबांचा शिवसैनिक रडवा नाही. बरं झालं तुम्ही सर्व आज आपण तुमच्याशी संवाद साधण्याचा मला मौका मिळाला.
होय, आपण लढायचं. आपल्या पक्षातील ही सत्ता हे आहेत ना मित्र आहेत, आपल्याला भाईंनी सांगितलंय, भाईंनी क्रांती एकट्याने केली, भाईंनी क्रांती एकट्याने केली हे म्हणताय, आम्ही केली. अरे शिवसैनिक नाही, आधी शिवसैनिक व्हा. आणि सगळ्याचे करंट कार्यक्रम, आपल्याही पक्षाचा करंट कार्यक्रम चाललाय. भाईच्या कानावर तुम्ही कोणतरी घाला मामा, ओ माऊली काय चाललंय, काय बोलायचं नाही का? जे बोलत त्याचा करेक्ट कार्यक्रम, पक्षाचा करेक्ट कार्यक्रम. बोला साहेबांना कुणीतरी बोला. हे आम्ही बोलणार, आम्ही शिवसैनिक आहोत. आम्हाला क्रांतीचं पाऊल उचलायचं शिकवलं, आम्ही कधी जाणार नाही. सर्व शिवसैनिक नाही, सर्व सगळ्या लाभार्थी कुणी नाही लाभार्थी. अहो मान पान सन्मान शिवसैनिकाला सत्तेत कधीच कधी मिळणार आहे? मग एवढा पैसा मोठा झाला का हो? तुम्ही शिवसेना विकत घ्यायला लागला, एवढा पैसा मोठा झाला नाही. कशाला भांडायचं हो पदासाठी? कोण तुमची दाद घेणार आहे? तुम्ही कोण काय? एवढा मोठा पैसा झाला. सातारा जिल्ह्याची, सातारा मतदारसंघातली शिवसेना विकत घेणार आहे, तुमच्या मालकीची खाजगी प्रॉपर्टी. होय, आम्ही लढणार, आम्ही संघर्ष करणार. माऊली जाधव साहेब, चंद्रकांत दादा, रणजित, आम्ही तुमच्या पदाचा मान ठेवणार. आम्हाला शिकवलं साहेबांनी, त्याला कधी आम्ही तो जबाब देणार. तुम्ही जर दखल घेत नसाल तर हा शिवसैनिक बाळासाहेबांचा आनंदी घ्यायचा आहे. आनंदी यांनी सत्तेत घालून दिलेलं आहे वाक्य, सत्तेत राहून जर बंडखोरी करत असेल कोण, तर उदाहरण माहिती आहे तुम्हाला आनंदी यांचं. सत्तेत राहून बंडखोरी, राग उतरला कारण की साहेबांना वेगळं, जिल्ह्यात वेगळं. सर्व मतदारसंघामध्ये शिवसैनिक लढण्यास सक्षम आहे. का तिकीट मागू नये त्यांनी? बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी सर्वसामान्य माणसाला नेता केलं. गुलाबराव पाटील असतील, छगन भुजबळ असतील, आमचे भाई असतील, का सर्वसामान्य शिवसैनिक तुम्हाला कधीच चालणार नाही. पैसेवाला पैसेवाला उठत तुम्ही या आमच्या पक्षात तिकीट नाही ना, नाही पटणार. त्यांच्या कानावरती गेलं पाहिजे म्हणा. बोला, ज्या बाळासाहेबांनी कृष्णा खोरं स्थापन केलं मनोहर जोशी सांगून, अहो त्यांची शिवसेना तुम्ही त्या ढोहात टाकायला निघालाय. हो, इनामदार सरांच्या गुरुजींच्या बद्दल आम्हाला आदर आहे, मोदींचे ते गुरु होते इथपर्यंत ठीक आहे, पण बाळासाहेब ठाकरेजी मोदीजींच्या गुरुस्थानी होते आहेत. मग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे गटापूर उपसा जलसिंचन योजना नाव न देता बाळासाहेबांच्या आमच्या शिवसैनिकाच्या उरी घाव घालताय तुम्ही. शिवसेनेचा आमदार बघा, दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, लाजिरवाणी गोष्ट आहे. हा शिवसैनिक म्हणून घेतोय आपण जिल्ह्यामध्ये बाळासाहेबांचं शिवसैनिक म्हणून आपण शिवसैनिक म्हणून घेतोय आपण. कुणावरती अजून वार करणार? आपल्या स्वतः आपल्या दैवावरती वार होत असेल. हो, इनामदार गुरुजींचं तुमच्याकडे पैसे आहेत, मोदीचे गुरु आहेत, आम्हाला आदर आहे मोदींच्या बद्दल. पारंपरिक आपली युती आहे सेना भाजपची, आम्ही आदर करतो, आम्ही तसंच ठेवणार ते, आम्ही चुकणार नाही. इनामदार गुरुजींचा 6-7 एकर घेऊन भव्य असं स्मृतीस्थळ तयार केलं असतं त्यांचं, आणि बाळासाहेबांचं नाव दिलं असतं, आनंद वाटला असता. हे सगळे घाव सोसतोय, 5 वर्ष झालं, आज ती वेळ आली. म्हणून तुम्ही म्हणाल मागल्या 4 वर्षात का बोलला नाही? बोलाय मिटिंगच नाही, बोलणार कोणाला? 30 वर्षामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एखादा तालुका प्रमुख नेमायचा म्हणलं, शाखा प्रमुख नेमायचा म्हणलं तर तालुक्यात मिटिंग व्हायची आणि मिटिंग मध्ये काय ठरायचं? ही परंपरा शिवसेनेची. 20% राजकारण, 80% समाजसेवा. पश्चिम महाराष्ट्रातला पहिला कॅम्प घेतला होता तो डिस्कल मध्ये घेतला होता. एकनाथ भाई आले होते, नारायण राणे आले होते, सगळे मनोहर जोशी, सगळे सगळे आमच्या भागातून आम्ही गेले. 2-2 3-3 हेलिपॅड एका वेळेला बांधले होते मॅडम मी. रणजित महाराजचं वेगळं, नारायण राण्याचं वेगळं, ही सगळी बाकीच्या 403 3 हेलिकॉप्टर 4-4 बांधले होते. वेगवेगळे कार्यक्रम घेतले झाले. पक्षाचा लाभ नाही कधी घेतला 30-40 वर्षामध्ये. दादांना माहिती आहे आमचा संघर्ष एकच, आम्ही मराठा भेटच नाही हो. आमचा करंट कार्यक्रम कधीच नाही, पक्षासाठी, भाईंच्यासाठी, बाळासाहेबांच्यासाठी आणि आनंदी. त्यांचे विचार, त्यांची शिवसेना, त्यांचा धनुष्यबाण तुम्ही जर विडा उचलला असला ते कधी संपणार नाही. शिवसेना हा पक्ष नसून संघटना आहे, ते शिवसैनिकाच्या ताकदीवरती चालणारा पक्ष संघटना नाही. आतापर्यंत बाळासाहेबांच्या आदेशाने चालली, आता एकनाथ भाईंच्या आदेशाने चालते.
या सर्व गोष्टीचा साहेब विचार करून आम्ही असं मागतो. आम्ही प्रति मी काय मोठा नेता नाही, पदाधिकारी नाही, होय शिवसैनिकाला न्याय द्या. ही वेळ यायला नाही पाहिजे होती. आईच्या कारकिर्दीमध्ये तो महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावली त्या माणसाला पक्षवाढीसाठी, चारी बाजून आघात होत आहेत तरी तो माणूस.